आजच्या राजकारणामध्ये पक्षांतर रोजचं झालंय. सत्ता, पद आणि पैशासाठी पक्ष बदलणारे नेते आपण बघितलेत, परंतु महाराष्ट्रामध्ये असेही काही नेते होऊन गेलेत की जे मरेपर्यंत पक्षाशी आणि एकाच नेत्याशी एकनिष्ठ राहिले आहेत. अनेक संकट आली, पद आली, सत्ता आली, सत्ता गेली, परंतु तरीही हे नेते कायम आपल्या पक्षाशी, आपल्या विचारांशी आणि आपल्या नेत्यांशी जोडून राहिले. मरेपर्यंत त्यांनी कधीही आपला पक्ष सोडला नाही. अशाच नेत्यांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणामध्ये निष्ठा हे नाव उच्चारलं तरी ज्यांचं नाव आपसुकच ओटावर यावं ते नाव म्हणजे गणपतराव देशमुख. गणपतराव देशमुख हे सांगोला या विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. तब्बल अकरा वेळा ते या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. एकोणीसशे बासष्ट पासून ते सलग या मतदारसंघातून निवडून येत होते. असा विश्वविक्रमच गणपतराव देशमुखांनी केला. गणपतराव देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाशी कायमच एकनिष्ठ राहिले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मात्र त्यांना मंत्रिपद मिळालं, पण काही काळातच ते मंत्रिपद देखील गेलं. पण बहुतेक काळ गणपतराव देशमुख यांना विरोधी बाकावरच बसावं लागलं. या काळात अनेक पक्षांनी त्यांना वेगवेगळ्या ऑफर्स दिल्या गेल्या, परंतु गणपतराव देशमुख यांनी शेकाप सोबत असलेली निष्ठा सोडली नाही आणि अखेर ते संपले, परंतु त्यांनी शेकाप पक्ष हा सोडला नाही. म्हणून गणपतराव देशमुख यांचं नाव निष्ठावंतांच्या यादीमध्ये सर्वात वर घेतलं जातं. तर मित्रांनो, काँग्रेस पक्षाच्या इतिहासामध्ये हा पक्ष अनेकदा फुटला, पण एक नेता मात्र कधीच फुटला नाही, ज्याचं नाव घेतल्याक्षणी लोक म्हणतात की सडोलीचा पाटील काही केल्या हल्ला नाही. होय, मी बोलतोय तो पी एन पाटलांविषयी. कोल्हापूर जिल्ह्यातील सडोली या गावाचे जन्माला आलेल्या या नेत्यानं काँग्रेससोबत आपली वाटचाल सुरू केली आणि शेवट देखील काँग्रेससोबतच या नेत्याचा झाला. काँग्रेसचे वीस वर्ष ते कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष देखील होते. तर दोन हजार चार मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर त्यांची वाटचाल ही काँग्रेसमधून वरवर वाढतच राहिली. पी एन पाटील यांनी काँग्रेसचा सत्ताकाळही पाहिला आणि काँग्रेसमध्ये फूट झालेली देखील पाहिली. अशा वेळी पी एन पाटील यांनी काँग्रेसची कायम साथ दिली आणि दोन हजार चोवीस मध्ये मात्र पी एन पाटलांचं निधन झालं. पण तरी देखील शेवटपर्यंत एकनिष्ठ राहणाऱ्या यादींमध्ये पी एन पाटील यांचं देखील नाव घेतलं जातं. आता यानंतरचे नेते आहेत ते म्हणजे गोपीनाथराव मुंडे. बीड जिल्ह्यातील एका छोट्या गावात जन्माला आलेल्या गोपीनाथराव मुंडे यांनी कायमच भाजपसोबत आपली निष्ठा राखली. भाजपमधून त्यांनी आपल्या राजकारणामध्ये सुरुवात केली आणि ऐंशीच्या दशकामध्ये ते प्रथम भाजपकडून आमदार झाले. त्यानंतर राज्यामध्ये त्यांनी भाजपवाढीचं काम हाती घेतलं. तेव्हा ते अनेक वेळा निवडून आले, परंतु बहुतांश काळ गोपीनाथ मुंडे यांना विरोधी बाकावरच बसावं लागलं. दोन हजार चौदा मध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलं, ते केंद्रीय मंत्री झाले, परंतु त्यांचं अपघाती निधन झालं. परंतु शेवटपर्यंत गोपीनाथराव मुंडे यांनी भाजपसोबत आपली निष्ठा राखली. यानंतर आहेत मनोहर जोशी. रायगड जिल्ह्याचे मनोहर जोशी हे मुंबईत आले आणि शिवसेनेशी झाले.
बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन त्यांनी शिवसेनेमधून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि शेवटपर्यंत शिवसेना आणि बाळासाहेबांशी त्यांची नाळ जुळून त्यांनी घट्ट केली. शिवसेनेमध्ये त्यांनी नगरसेवक, नंतर महापौर, आमदार, त्यानंतर लोकसभेमध्ये सभापती, यासोबतच त्यांनी राज्याचं मुख्यमंत्रीपद देखील भूषवलं. मनोहर जोशी यांनी बहुतांश काळ त्यांचा देखील विरोधी बाकावरच गेला. या काळात त्यांना वेगवेगळ्या पक्षांना ऑफर्स दिल्या होत्या असं बोललं जातं, परंतु तरी देखील मनोहर जोशी यांनी शेवटपर्यंत बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडली नाही आणि दोन हजार चोवीस मध्ये मनोहर जोशी यांचं निधन झालं, परंतु शेवटपर्यंत ते शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले. यानंतरचे नेते आहेत डॉक्टर पतंगराव कदम. डॉक्टर पतंगराव कदम यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली ती काँग्रेसमधून. एक शिक्षण सम्राट असणारा माणूस, राज्याच्या विविध खात्याच्या मंत्रिपदाची त्यांनी जबाबदारी सांभाळली. यासोबतच पक्षाची देखील विविध पदावर त्यांनी काम केलं. सहा वेळा ते विधानसभेवर निवडून गेले आणि राज्याच्या राजकारणामध्ये त्यांचं नाव कायमच आदरानं घेतलं जात होतं. अशा या पतंगराव कदम यांचा एक दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचं निधन झालं, परंतु शेवटपर्यंत पतंगराव कदम हे काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले, त्यामुळे त्यांचं नाव देखील काँग्रेसमध्ये आदराने घेतलं जातं. यानंतरचे नेते आहेत ते आहेत राजीव सातव. मराठवाड्यातील हिंगोली या जिल्ह्यातून राजीव सातव यांनी काँग्रेसमधून आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली. दोन हजार नऊ मध्ये ते कळमनुरीमधून आमदार झाले. त्यानंतर ते काही वेळा खासदार देखील होते. यासोबत जर बघितलं तर राजीव सातव हे मराठवाड्यातील काँग्रेसचं एक महत्त्वाचं नाव होतं. मराठवाड्यामध्ये काँग्रेसला एकीकडे घरघर लागली असताना हा नेता मात्र काँग्रेससोबत खांद्याला खांदा लावून मराठवाड्यामध्ये उभा होता. अशा या राजीव सातव यांचं दोन हजार एकवीस मध्ये कोविडच्या काळामध्ये निधन झालं, परंतु शेवटपर्यंत राजीव सातव हे काँग्रेससोबत एकनिष्ठ राहिले. आता यानंतरचे नेते आहेत ते आहेत प्रमोद महाजन. प्रमोद महाजन यांच्या राजकारणाची सुरुवात जर बघितली तर ती देखील भाजपामधून झाली. प्रमोद महाजन यांनी गोपीनाथराव मुंडे यांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भाजप वाढवण्यासाठी काम केलं. प्रमोद महाजन हे खासदारही होते, परंतु प्रमोद महाजन यांनी फार कमी काळ सत्ता काळ भोगला आहे. त्यांना खुर्ची आणि पदं ही फार कमी काळ भेटली, परंतु तरी देखील प्रमोद महाजन यांनी भाजपचं काम सोडलं नाही. त्यांनी भाजपमध्ये असताना देश पातळीवर काम करून भाजपचे देशातील एक सर्वोच्च नेते म्हणून गौरव देखील मिळवला होता. प्रमोद महाजन यांच्या जर राजकारणाकडे जर बघितलं तर प्रमोद महाजन यांनी महाराष्ट्रामध्ये भाजपच्या वेगवेगळ्या पदावर काम करून इथल्या तळागाळातील लोकांना भाजपमध्ये जोडण्याचं काम केलं आणि शेवटपर्यंत ते भाजपसोबत राहिले. अशा प्रमोद महाजन यांचा दोन हजार सहा मध्ये निधन झालं, परंतु शेवटपर्यंत ते भाजपसोबत एकनिष्ठ राहिले. यानंतरचे नेते आहेत विलासराव देशमुख. विलासराव देशमुख यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात ही काँग्रेसमधून केली. काँग्रेसमध्ये असताना ऐंशीच्या दशकामध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यानंतर अनेक वेळा निवडून आल्यानंतर ते राज्याच्या विविध मंत्री खात्याची जबाबदारी देखील विलासराव देशमुखांनी पाहिली आणि त्यानंतर ते राज्याचे दोन वेळा मुख्यमंत्री देखील राहिले. या काळात त्यांना एका वेळी राजीनामा देखील द्यावा लागला, परंतु विलासराव देशमुख या शेवटपर्यंत हे काँग्रेससोबत एकनिष्ठ राहिले. तर मित्रांनो, आपण मरेपर्यंत एकाच पक्षामध्ये काम केलेले नेते यांच्याविषयी माहिती पाहिली. आज महाराष्ट्रामध्ये पक्षांतर केलेले नेते आपल्याला दिसतात. जसे कपडे बदलतात तसे पक्ष बदलणारे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत. अशा परिस्थितीत निष्ठावान नेते कोणाला म्हणायचा असा आपल्याला प्रश्न पडतो. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.